जय शिवराय मित्रांनो, काळभोर गोट फार्म, खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. शरद काळभोर साहेबांचा फार्म आहे आणि इथं विक्रीसाठी आज आहे दोन नग बिटल पाटी. अतिशय चांगल्या अशा क्वालिटीच्या या पाटी आहेत मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. कानाची लांबी, पंच आणि पांढऱ्या डोळ्यामध्ये या पाटी आहेत. यांचं वय साधारण 3.5 महिने आहे आणि वजन साधारण 18 किलो आहे. जर आपल्याला या पाटी खरेदी करायच्या असतील तर आपण काळभोर साहेबांशी संपर्क साधू शकता. नंबर सुरुवातीला दिलेला आहे.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.